Back to work. पप्पा परत भेंडी काढायची सुरुवात. असं काय लाईफ आहे पप्पांचं, मस्तपैकी सिम्पल लाईफ आणि सगळं काही घरचंच खायचं आणि ऑर्गॅनिक. हे काही भेंडी अशी काय कोणतं खतं मारून काही यूज नाही केलेली आहे, सगळं ऑर्गॅनिक आहे. बस आपण पेरलं आणि ते उगवलं. काय काय कारली पण आहेत ना?
कारली मोठी मोठी कारली होतात.
हो, हे बघा केवढी मोठी मोठी कारली आहे. मला इथे राहण्यात माझं मन इथेच रमतो, ह्या आमच्या वाड्यातच रमतो. कारण का माहिती आहे, ह्या वाड्यात जी संपत्ती आहे ती कुठेच संपत्ती नाही आणि ती करोडोंची संपत्ती आहे. बघा पप्पा घेऊन फिरतायत का तर मच्छर नको चावायला त्यांना. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज सकाळी सकाळी आईच्या कामाची दिनचर्या बघा आत्ताच सुरुवात झाली आणि वाजलेत किती? पाच. आणि त्यात पाऊस सुद्धा आलाय. आई गेली कंपाऊंडात म्हणजे गाई पाजायला, तेव्हा काळोख होता, आता पूर्ण उजळलाय. तर आता आपण जाऊया. <laughs> अजून आली नाही आई, म्हणजे ऑलमोस्ट एक तास झाला ह्या गोष्टीला. छत्रीच नाहीये आता, छत्री नाही म्हणून आता बघा मी काही जुगाड करतो. ते नाही सो हा इथे एक आईचा दिसलाय मला, तो घेऊन जावा लागेल. पहिली ह्याला झटकून घ्यावी, कारण का माहिती आहे हा ओटीवरच असतो, तो का चान्सेस असतील कोणी आतमध्ये राहू शकतो. सो पहिले त्याला झटकून घेतली मी. चला आता टाकूया त्याला अंगावरती आणि जाऊया. इकडं <laughs> असं काही कोकणी लाईफ आहे आपली मस्तपैकी. <laughs> आई हसते तिकडनं. छत्री कुठं आहे? छत्री नाही आहे तिथं. का?
ती बघ छत्री आहे. भेंड्या काढायला जातोस ना?
हा? पडाल?
भाजून झाल्या,
हं?
भाजून झाल्या.
आता किती वाजता जायचं?
लाईटला दे.
ती बघा, ती गाय बघा, आणि हा घाबरला लगेच. सोनी, आज आपण ढोरं लावायला पण जाऊ. सध्या ती बघ कशी मार मारायला बघा कसं करते आवाज. हा घाबरतोय बघा किती बैल.
आम्ही आलो.
हा या सोनी, सोनी या. ती सोनी, मी आता इथे गेलो, एक पाऊल जरी पुढे गेला तर ती गाय बघा कशी गाय पुढे येईल. ये. <laughs> घाबरतोय, मला पण भीती वाटते याला माराय बिरायला यायचा, म्हणून जाऊ नाही शकत पुढे. कारण मी आता परत खूप दिवसानंतर आलोय ना इथे वाड्यात, तो सो ते लोक घाबरतात. आणि इथे पूर्ण धूर धूर दिसतोय ना, तर हे कशासाठी आहे? ही मच्छरदाणी आहे आमच्या ढोरांसाठी, म्हणजे ढोरांना न चा मच्छर नको चावायला म्हणून. कारण रात्री खूप त्रास देतो आणि जर पाऊस असेल ना असं तर मच्छर खूप येतो, म्हणून पप्पांनी ही रासन म्हणजे रात्री ले म्हणजे परत येऊन म्हणजे संध्याकाळी पाच ते वेळी जी करतो ती वेगळी असते, नंतर परत नऊ I guess साडेनऊ दहा वाजता येऊन परत ही करून गेले, कारण मग पाऊस चालू झाला होता, सो मच्छर चावतात म्हणून. ही स्मेल घेल पहिलं, वास घेल <laughs> ओळखीचा आहे की नाही. य य य य य य ती बघा, ती पण या बघते. ये, घाबरू नका रे तुम्ही, तुम्ही घाबरता मला, मी तुमचाच आहे. ती सोनी घाबरणार नाही, बघायचं आहे का? दाखवतो मी. हा
हलका तो.
य सोने, य य य सोने बघा, ही नाही घाबरणार, ही अजिबात घाबरत नाही. चुप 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 चुप. य य या सोने, रोज आलास मग त्यांना आठव बरोबर लक्षात राहील. या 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 ही बघा, ही बघा, <laughs> लगेच ती ऍक्टिव्ह होऊन जाते. नवीन वाड्यात जर नवीन कोण आला, पप्पा आईशिवाय जर इथे कोण नवीन दिसला, संपला विषय, तो वाड्यात एंटर पण नाही करू शकत. आज जाऊया आपण आईच्या मळ्यात. आई आणि पप्पांनी जो मळा मला मळा बोलतात ना, ते मालवा पेरलाय, तिकडे जाऊया. हो हो, हे पूर्ण रान झालंय आता बघा. एक काळी काहीच नव्हतं आणि आता फुल प्लान झालंय इथे एकदम मजबूत. भेंडी का बाबा काय काय लावलंय?
भेंडी, बावची, पडवल.
भेंडी, बावची, पडवळ.
चला आपण भेंडी काढूया आता. खूप भेंडी, पाऊस पण चांगला लागतोय, आवाज येतोय. हेच हेच अनुभवण्यासाठी मी सध्या कोकणात आहे, कारण मला आठवत नाही मी पावसाळ्यात कधी आलो होतो. मला वाटतंय मी पाच वर्षानंतर हे पाऊस अनुभवतोय कोकणातलं. ते पप्पा ह्याची पप्पा कसली आहे ते काजूच्या बिया आहेत ना, हा, त्यांची ही धुरी का तर मच्छर नाही चावं आपल्या ढोरांसाठी.
त्या बिया आहेत काजूच्या. हम्म. मच्छर किरमुगी येत नाही.
आणि ते बघा तिथे स्टॉक आहे पप्पांचं. चला बॅक टू वर्क. पप्पा परत भेंडी काढायची सुरुवात. असं काय लाईफ आहे पप्पांचं मस्तपैकी सिम्पल लाईफ आणि सगळं काही घरचंच खायचं आणि ऑर्गॅनिक. हे काही भेंडी अशी काय कोणतं खतं मारून काही यूज नाही केलेली, हे सगळं ऑर्गॅनिक आहे. बस आपण पेरलं आणि ते उगवलं ना, त्यांना कोणतं काहीच नाही, वन पर्सेंट पण खत नाही. आणि सगळं काही हे आपलं जो इकडचं शेण आहे, आपलं सेंद्रिय खत, शेणखत, त्याच्यावरतीच सगळं हे झालेलं आहे रान. हे पण आणि हे पण जे इकडे माड दिसतंय सगळे तुम्हाला, ते पण आपण फक्त लास्ट टाइम ट्राय केलं होतं, आपल्या चार झाडांसाठी इंजेक्शन केलं होतं. त्यापैकी हा एक माड आहे इथे आणि तिकडे खाली दोन आहेत आणि दोन आंबे, असे चार झाडं आपण केलं होतं. हे बघा पप्पा घेऊन फिरतायत का तर मच्छर नको चावायला त्यांना ना पप्पा, <laughs> मच्छर चावतो म्हणून. चला तर परत आपण येऊया आपल्या व्हिडिओमध्ये. आणि पप्पा तसेच करते चालू आहे. आणि तुम्हाला आठवत असेल आपली, तुम्ही जर मे महिन्यातले आपल्या व्हिडिओज पाहिले असतील, जर नसतील पाहिल्या तर तुम्ही जाऊन प्लीज आपल्या अकाउंटला चेक करू शकता. इथे आपल्याला ढोरं बांधायचो आपण आणि आता ते वाड्यात वाड्यात इथे आता का नाही बांधत, इथे स्पेस आहे, ओपन स्पेस आहे, बट इथे मच्छर चावतील आपल्या ढोरांसाठी, सो आपण त्यांना वाड्यात बांधतो. वाड्यात चावतात बट तेवढे नाही चावू शकत. असं काही पप्पांचं मालवा आहे मस्तपैकी. हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर प्लीज, कशी मजा येते ना इकडे राहण्याची मजा आहे ती कुठेच नाही. तर हे आहे आई आणि पप्पांचं मा मालवा, जो काही मस्तपैकी रुचलंय आणि एकदम भारी गोष्टी झाल्यात. काकडी पण झाले, भेंडी पण झालेत, तुरीच्या शेंगा सुद्धा झाल्यात. चला फायनल असं काही चालू आहे हार्वेस्टिंग.
रोजची दोन अडीच किलो भेंडी भेटतात.
रोजची दोन अडीच किलो भेंडी भेटतात ना
हो, रोज सकाळी काढायची.
पप्पा? रोज सकाळी काढायची. तर अशी फक्त हा एवढीच गोष्ट केलेली आहे, म्हणजे एवढ्या भागातच आपण लावलेली आहेत भेंडी, तर त्याच्यातच आपल्याला दोन किलो अडीच किलो मिळतात डेलीची. जर आपण हे आपण जर एक्सपांड केलं, मोठ्या मोठ्या ह्याच्यात जर लावलं आपण मोठ्या स्केलमध्ये शेतामध्ये अशी वाडी टाईप करून टाकलं तर किती त्याच्यात बिझनेस आहे बघा.
मखमलाची फुलं आहेत आतमध्ये दाखव.
हे रोजचं हे रोजचं तुमचं काम आहे ना पप्पा?
मखमलाची फुलं आहेत. हा, हे रोजचा जोपर्यंत आहे तोपर्यंत करायचं.
जोपर्यंत आहे तोपर्यंत मी काढत राहायचं.
हम्म.
आणि झाड फुलांची पण आपल्याला काही गरज भासत नाही, कारण फुलं पण सगळी आपल्या घरीच लावलेली आहेत. ही मखमलीची जी आतमध्ये आहेत सगळे.
दसऱ्यापर्यंत फुलं चांगली होतील.
हे तुरीची झाड आहेत, तुरीची म्हणजे ही आता सध्या पावसात ती नाही आहेत, पावसात येतात बट कमी, बट पाऊस गेल्यानंतर मग ते खूप भासतात ना पप्पा.
हम्म.
आता त्यांना झाड केलंय तुरीच्या ना, तुरीचे नंतर मग ते पाऊस गेल्यानंतर खूप सारे भासतात. लास्ट टाइम ऑलमोस्ट आपल्याकडे तुरीचे नाही बघायला गेलात तरी खूप काढलात, पन्नास एक किलो टाईप एवढी आपण तूर काढली. आणि जास्त झाडं नाही, दहा एक झाडच होती आणि इथेच होती. तुम्हाला ह्या वर्षी बघायला मिळेल तूर. चला आता आपण जाऊया तिकडे आतमध्ये. हे बघा, हे घेऊनच जावं लागेल कारण हे आहे म्हणून मच्छर नाही आहेत सध्या. हे आपलं सोनचाफ्याचं आहे. नागचाफा काय बोलतात तो पहिला?
मागचा
नागचाफ्याचं झाड आहे आणि तिथे बघा एक फुल झालंय.
हा इथे भोपळा झाला आहे. तिकडे नाही,
कुठे?
इथे.
हम्म, इथे एक भोपळा आहे.
त्यात त्यांनी म- खराब होऊन जाते.
खराब होऊन जातात ना.
हम्म. तर पाऊस जास्त असल्यामुळे तिथे होतच नाही.
हम्म, पावसामुळे पप्पा बोलतायत झाडं होत म्हणजे भोपळे होत आहेत बट ते गळून पडतायत.
हम्म.
आणि तुम्हाला हे जर दिसत असतील ही पानं, पप्पा ही पानं कसली आहेत?
आलू ते
अलू तेरी, म्हणजे जी अलूची काय बोलतात तेरी व अलू अलूवडी जी बनवतात ना, अलूवडी, ती हीच.
आलू तिथे नाही.
मी उतूची लास्ट एक व्हिडिओ बनवले, ते अजून अपलोड नाही केले. आणि उतूने अलूवडी बनवल्याची एक व्हिडिओ आहे आपल्याकडे. सो ती ही अलूवडी अलूवडी बनवण्यासाठी एवढी तेरी आहे, खूप म्हणजे खूप आहे. आणि हे का आता बघा, हे कोण घेऊन नाही जात म्हणून हे पूर्ण झाड पानाच्या पानं गळून पडले. ते बघा पिवळी झालेत.
आता हे ह्या गोष्टी आपण विकू शकतो बाजारात, बट कोण विकणार आहे, कोण जाणार आहे. आणि तिकडे बघताय तुम्ही, इकडे बघा
असे कोण आले तर आम्ही देतो.
काय बोलताय,
कोणी मागितलं असे एक दोन खायला माग तुम्हाला देतो.
तर ते देऊन टाकतात पप्पा. आणि हे बघा लिंबू पण आहे तिथे, खूप सारे लिंबू आहेत पप्पा. तिकडे पण ते फुलं झालेत लालवाले लिंबू घेऊन पिकलायत बघा, दोन तीन पिकलेत लिंबू, दोन तीन नाही खूप पिकलेत ते बघा त्या साईडला.
हम्म. तयार झाले ते.
हो. आणि हा गुलाब.
वस्तू आहेत घरात पण कोण खायत नाही.
काय बोलताय,
अरे वस्तू घरामध्ये बनवलेली आहेत पण तो कोण खायत नाही.
कोण खायला मागत नाही.
कारण का ज्या लोकांना खताची का सवय लागलेली ना, खताचंच खातात.
हा ते खतच खायला मागत. आणि आपण सगळं हे नॉर्मल ऑर्गॅनिक पिकवतोय, बट कोण खायला मागत नाही. आणि सगळ्यांना खताची खत पाहिजे म्हणून खतं खातोय. चला बघू द्या
नागचाफ्याची फुलं आहेत,
नागचाफ्याची आणि जास्वंदीची ना, व्हाईट जास्वंदी आहे.
जास्वंदी, सफेद जास्वंद.
आणि ही भेंडी. हम्म. आणि हे शिराळे आहेत. हा नॉर्मल एक बनतोय एवढा मोठा लांब लचक. असं काय आहे. पप्पाने खूप साऱ्या गोष्टी लावल्यात आपल्या वाडीमध्ये. आणि खाली बघा सध्या पावसाळ्यात खाली आपण जाऊ पण नाही शकत आहे, एवढं झालंय.
हा एक शिराला झालेला आहे.
हो सगळं काही ऑर्गॅनिक, इथूनच काढा, इथूनच जावा घरी, बनवा मस्तपैकी भाजी आणि खावा.
तेवढाच माकडांचा त्रास जास्त आहे.
माकड, हा माकडांचा त्रास जास्त आहे खूप, कारण माकड आता सध्या कुठे काय खायला राहिलं नाही, मग माकड सगळे घरी इकडे गावात यायला लागले, त्यामुळे त्यांचा खूप त्रास आहे माकडांचा.
आणि त्याला जबाबदार पण आपणच आहोत, कारण आपणच आपल्या जागा जमिनी सगळ्या विकल्यात, डोंगरच्या डोंगर लोकांनी खणले, सगळी झाडं तोडली डोंगरातली, ते सगळे माकड मग खाली आले ना पप्पा.
हम्म.
म्हणजे अजून काय तुम्ही सांगू शकता? म्हणजे तेच आहे रिझन ना मेन,
तेच ते जंगलामध्ये त्यांना खायलाच काय ठेवलेलं.
काय ठेवलंच नाही लोकांनी, डोंगरच्या डोंगर तोडले, झाडं तोडली, जे होते पहिले सगळे सगळं काढून टाकलं, तेव्हा माकड आता सगळे खाली उतरले, घराच्या घरावर राहतात.
हम्म. हम्म.
काकडी आहे नाही आहे ना,
काकड्या आहेत पण त्या छोट्या खायला पाहिजेत का?
राहू द्या छोट्यात, नंतर काढू. असं काय आमचं कोकणी लाईफ तुम्हाला आवडत असेल, आवडत असेलच, कारण कोकणात राहणं एवढे एवढं सुख कुठेच नाहीये.
पडवला आहे, पडवला कशी
पडवलं लास्ट टाइम आमच्याकडे पडवलं एवढी होती, आईने मला व्हिडिओ दाखवली होती माझ्या, म्हणजे जस्ट असेच फोन फोनवरती
पडवला होतात खूप, पण माकडा खाऊन जातात.
माकडं खाऊन जातात ना. आता ते बघा इथे एक पडवल झालंय, बट लास्ट टाइम म्हणजे पप्पांच्या बरोबर हाईट एवढे पडवलं होती आणि खूप बाजले होते, म्हणजे खाऊन खाऊन कंटाळले होते अक्षरशः, एवढी पडवलं होती.
माकडा खात नाही.
बट यावर्षी माकडाने स्टार्टिंगलाच त्यांची वाट लावून गेलेत. म्हणजे आता पाऊस तर ख संपत आला, बट माकड स्टार्टिंगलाच आले होते ह्या टाइमला, सो त्याने पूर्ण वाट लावले. हे कुठे आहेत भेंडी? तिकडे आहेत ना.
हम्म.
तर असं काय मळा होता पप्पांचा, माळवा आईचा आणि पप्पांचा. आईला पण क्रेडिट द्यावं लागेल, नाहीतर आई मला मारेल. आणि हे तुम्हाला आठवतं, मी I guess ह्याची व्हिडिओ नाही अजून कुठेच नाही टाकली. हे आम्ही त्या दिवशी खाल्ले होते, ह्याच झाडावरचे काढले होते, काढले होते आणि खाल्ले होते. पप्पा हा काय पडलाय काय का फोडलाय?
हम्म.
पडलाय, खराब झालं.
खराब झालं. हम्म. हे घेऊन जा.
चला आपण जाऊया आता भेंडी आणि शिराळे घेऊन मस्तपैकी. काय काय कारली पण आहेत ना.
कारली मोठी मोठी कारली होतात.
हो हे बघा केवढी मोठी मोठी कारली आहेत.
हे बघा, अशी मोठी मोठी कारली. भाजी पण कारल्याच्या घरीच बनवतो.
घरी सगळं घरचं सगळं. आणि ह्या गोष्टी आतमध्ये खूप साऱ्या लपल्या,
फक्त माकडांना सगळा.
फक्त माकडां. आणि ते आतमध्ये का तर ह्या माकडांमुळे लावलेले आहेत आतल्यात, म्हणजे असं त्यांना दिसणार नाही. चला जाऊया आता आपण घरी. मला इथे राहण्यात माझं मन इथेच रमतो, ह्या आमच्या वाड्यातच रमतो. कारण का माहिती आहे, ह्या वाड्यात जी संपत्ती आहे ती कुठेच संपत्ती नाही आणि ती करोडोंची संपत्ती आहे. भले माझ्याकडे काही नाही आहे, बट इथे ही करोडोची संपत्ती ह्या वाड्यातच आहे, जी की आतमध्ये आहे. तुम्हाला दाखवतो चला तर. आणि माझं मन ह्याच वाड्यात रमतो, मला माहिती नाही कारण मी इथेच तुम्ही जर तुमच्याकडे ढोरं असतील, ढोरं गुरं असतील तर तुम्ही फील करू शकता मला काय वाटतंय आणि ही गोष्ट मला मलाच समजू शकते, कारण करोडोची एवढी मोठी संपत्ती आहे माझ्याकडे आणि ती माझे आई वडील सांभाळते. त्यां त्यांच्यामुळे आज एवढी गोष्ट आम्ही बघतोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला आपलं चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. जे कोकणातलं सुख अनुभवायचं असेल तर तुम्हाला Jayesh Salvi Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि ते तुम्ही लवकरच करा, जाऊन तुम्हाला कोकणातलं सुख अनुभवावं लागेल. तुम्ही कुठेही बसलेला असाल बट तुम्हाला वाटेल की आम्ही कोकणातच आलो आहे. बघा आता भाजी बनवायची आहे घरी जाऊन. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटसाठी, काहीतरी नवीन दाखवेन तुम्हाला कोकणातलं. ही जी वाड्यात धुरी बनवलेली आहे त्याचं धूर इथून पण आपल्या घरातून पण दिसतंय आणि ते पूर्ण ती संपत्ती आमची तिकडे आहे.